walmik karad ला मकोका लागला. त्याला पुन्हा 7 दिवसांची सीआयडी कोठडी मिळाली. खंडणीच्या आड आल्यामुळे संतोष देशमुखांचा खून झाल्याचं सीआयडी म्हणते आहे. त्यामुळे आका तर कामातून गेलाच. आता dhananjay munde यांचं काय होणार असा प्रश्न विचारला जातोय. कारण हा आका dhananjay munde यांचा उजवा हात होता. प्रति dhananjay munde म्हटलं तरी चालेल. तसं पाहिलं तर परळीच्या राजकारणात एका म्यानात दोन तलवारी आहेत. भाजपाच्या pankaja munde आणि राष्ट्रवादीचे dhananjay munde. दोघांच्याही राजकीय अँबिशन जबरदस्त आहेत. त्याची किंमत परळीकरांना भोगावी लागते. आता dhananjay munde अडचणीत आल्यामुळे पंकजा मुंडेंचं राजकारण बहरणार आणि पर्यायाने बीड जिल्हा पुन्हा भाजपाच्या ताब्यात येणार असं दिसतंय. मुख्यमंत्री devendra fadnavisयांनी अत्यंत मुसद्दीगिरीने हा प्रश्न सोडवलेला आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय देतानाच बीड जिल्ह्यातल्या गुंडगिरीचा खात्मा करण्यासाठी आक्रमक पाऊल उचललं आणि हे करतानाच धनंजय मुंडेंचं राजकारण सुद्धा अडचणीत आणून आपले गुरु गोपीनाथ मुंडे यांना एका पद्धतीने गुरुदक्षिणा दिलेली आहे. हा काय प्रकार आहे यावर आज आपण बोलूया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगितलेलाच आहे. आता थोडंसं खोलात जाऊया. ज्या बीड जिल्ह्यावर एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या कौशल्याने संपूर्ण वर्चस्व मिळवलं होतं, तो बीड जिल्हा गेल्या 5 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात गेला होता. dhananjay munde यांच्या रूपाने बीड जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभुत्व मिळवलं होतं. dhananjay munde जरी गोपीनाथ मुंडे यांचे सख्खे पुतणे असले तरी त्यांनी महाराष्ट्रातल्या काका पुतण्या यांची सौते सुभे परंपरा पुढे चालवली आणि त्यावेळच्या एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी त्यांना आश्रय देऊन जिल्हा स्वतःच्या ताब्यात घेण्याचं कसब पूर्ण करून दाखवलं. खरं तर अजित पवारांच्या हट्टामुळे काका शरद पवारांना हा राजकीय निर्णय घ्यावा लागला होता. गोपीनाथ मुंडे यांची साथ जेव्हा dhananjay munde यांनी सोडली आणि ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले, तेव्हाच गोपीनाथ मुंडे यांनी जाहीरपणे असं वक्तव्य केलं होतं, शरद पवार एक दिवस तुम्हालाही पुतण्याचे बंड किती वेदनादायी असतात याचा अनुभव येईल. काळ कोणासाठीही सारखा नसतो, जैसी करणी वैसी भरणी हे म्हणतात ते उगाच नाही. काळाने एक दिवस हा सूड उगारलाच. शरद पवार यांनाही पुतण्याचं बंड याची देही याची डोळा बघावं लागलं आणि गोपीनाथ मुंडे यांचं ते वक्तव्य खरं ठरलं. गोपीनाथ मुंडे तेव्हा म्हणाले होते, शरद पवार साहेब, बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतण्याने बंड केलं, त्या पाठोपाठ माझ्याही पुतण्याने बंड केलं, आता तुमचा नंबर आहे. त्यावेळी अजित पवार हे शरद पवारांना सोडून स्वतःचा पक्ष काढतील किंवा शरद पवारांना कधी सोडून आपला वेगळा मार्ग निवडतील असं कोणालाही कधी वाटलं नव्हतं. पण काळ कोणासाठीही थांबत नाही, तो एक ना एक दिवस सूड उगवतोच असं म्हणतात ते उगीच नाहीये.
या काळात गोपीनाथ मुंडे यांनी अतिशय मेहनतीने उभा केलेला बीड जिल्हा मात्र भाजपाला 2 वेळा गमवावा लागला होता. 2019ची विधानसभा आणि 2024ची लोकसभा या दोन्ही निवडणुकीत पंकजा गोपीनाथ मुंडे यांचा पराभव झाला होता. विधानसभा 2019च्या निवडणुकीत तर याच धनंजय मुंडे यांनी pankaja munde यांच्यावर अतिशय खालच्या पातळीची टीका केली होती. आमच्या भगिनी कुठेही जातात, कधीही येतात, अशी ती टीका पंकजा यांना ऐन निवडणुकीच्या काळात सहन करावी लागली होती. devendra fadnavis हे तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या म्हणजे भाजपाच्या उमेदवाराला, तेही गोपीनाथ मुंडे यांच्या मुलीला, ज्यांना ते आपली बहीण मानतात, त्यांना अशी खालच्या पातळीवरची टीका सहन करावी लागली होती. साहजिकच देवेंद्रजींच्या मनात ही सल खोलवर रुतलेली होती. एक ना एक दिवस ते याचा बदला घेणार होते. तो दिवस याला मात्र 5 वर्षांचा कालावधी लागला. अर्थात राजकारणात प्रत्येक मोठ्या निर्णयासाठी योग्य ती वेळ येऊ द्यावी लागते, त्यासाठी पेशन्स ठेवावा लागतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल अपेक्षित होता, मात्र उद्धव ठाकरे यांच्या अँबिशन पुढे राज्याचे राजकारण मलिन झाले. उद्धव ठाकरे यांनी devendra fadnavis यांना मुख्यमंत्री न होऊ देण्यासाठी चक्क काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना जवळ केलं आणि आपली मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नाची पूर्तता केली. पण हाय रे कर्मा, जहां जहां पैर पडे संतन के समझो बटा ढार, तसंच काहीसं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत झालं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होताच कोरोनापासून ते तौक्ते वादळापर्यंत सगळी संकटं राज्यावर आणि देशावर आली आणि अखेर उद्धव ठाकरे सरकारचं 2.5 वर्षांनी विसर्जन झालं, ते कायमचंच. अर्थात ते अपेक्षितच होतं. जो ना हो सका राम का वो देश के किस काम का, असं म्हटलं जातं. उद्धव ठाकरे यांनी रामरक्षा आणि हनुमान चालिसा म्हणण्याची वेळ येईपर्यंत वजाबाकीचं राजकारण केलं आणि त्याचे परिणाम आज ते भोगत आहेतच. या पूर्ण 5 वर्षांच्या काळात महाराष्ट्राला एकच नेता अतिशय बुद्धिवान, कर्तृत्ववान आणि चाणाक्षपणे राजकीय परिस्थिती हाताळणारा पाहायला मिळाला आणि तो म्हणजे devendra fadnavis. पक्षाचे नेते जो आदेश देतील तो एखाद्या सोल्जरप्रमाणे मान्य करायचा आणि लक्षपूर्ततेसाठी वाटचाल करायची, हेच धोरण देवेंद्रजींनी आखलेलं आहे. याच कालावधीत त्यांना काही तडजोडी कराव्या लागल्या. त्यातलीच एक तडजोड म्हणजे बीड जिल्हा. मात्र त्यांनी आपल्या नेत्याचा म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचा बीड जिल्हा त्यांना परत करण्याचा ध्यास मनी बाळगला होता आणि तो त्यांनी एन केन प्रकारे पूर्ण करून दाखवलाच. आपल्या बहिणीचा म्हणजे pankaja munde यांचा लोकसभा आणि विधानसभेला झालेला पराभव हा पक्षाचा म्हणजे भाजपाचा पराभव आहे आणि तो आपल्याला पुन्हा मिळवलाच पाहिजे या ईर्षेने देवेंद्रजी झपाटले होते.
जरी 2024च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी फुटीर ग्रुपला म्हणजे अजित पवार यांच्या dhananjay munde यांना परळीत विधानसभेचं तिकीट बहाल करून पंकजाला विधान परिषदेत आणून मंत्री करून घेतलं, तरी सुद्धा त्यांच्या मनात Gopinath Munde या आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा देण्याचं त्यांच्या मनात पक्क होतं. म्हणूनच त्यांनी सत्ता स्थापन झाल्या झाल्या आणि dhananjay munde Rashtrawadi Ajit Pawar गटातून मंत्री झाल्या झाल्या लगेचच भाजपाच्या सुरेश धस यांच्या मार्फत dhananjay mundeना धसास लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला. भाजपाचे सुरेश धस रोज उठून एक नवा आरोप dhananjay munde यांच्यावर करत आहेत. त्यांच्या पाठोपाठ सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया एक नवा आरोप करतात आणि दिवसेंदिवस dhananjay munde यांची प्रतिमा मलिन होत चालली आहे. विशेष म्हणजे या पूर्ण प्रकरणात म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच देशमुख यांच्या खून प्रकरणात गेले महिनाभर ना pankaja munde काही बोलते आहे नाही तर कोणी, फक्त मनोज जरांगे, अंजली दमानिया आणि भाजपाचे सुरेश धस आणि त्यासोबत क्षीरसागर घराण्याचे वंशज फुटीर पुतणे आमदार संदीप क्षीरसागर म्हणजे देवेंद्रजींचे राजकारण नीट समजून घ्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, भाजपा आमदार सुरेश धस म्हणजे हे दोघंही वंजारी आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया ब्राह्मण आणि मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे म्हणजे जातीय समीकरण सुद्धा चोख आणि जिल्ह्याचं राजकारण सुद्धा फिट. ज्या बीड जिल्ह्याला एकेकाळी भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जायचं त्या बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा भाजपाचं वर्चस्व निर्माण होऊ लागलेलं आहे आणि त्यामागचा खरा सूत्रधार आहे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आपल्या गुरूंना त्यांनी दिलेली गुरुदक्षिणा जणू त्यांच्या मुलीला म्हणजे पंकजाला मंत्रीपद देऊन ऋणातून सुद्धा उतराई आणि ज्या धनंजयने गोपीनाथ रावांना सगळ्यात जास्त मानसिक त्रास दिला त्या धनंजयला राजकारणातूनच उद्ध्वस्त करून त्यांना झालेल्या वेदनातून सुद्धा मुक्त करण्याचं चाणाक्ष पद्धतीने आराखडे आखून यशस्वी पद्धतीने केलेलं नियोजन हीच देवेंद्रजींची कला आहे. पण एक गोष्ट या निमित्ताने सगळ्याच राजकारण्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, देवेंद्रजी हे देशाचे आणि महाराष्ट्राचे भविष्य आहेत. त्यांना उगाच आडकाठी करू नये, नाहीतर तुमचा dhananjay munde झालाच म्हणून समजा. समजने वाले को इशारा काफी है. मित्रांनो, खरंय की नाही? तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरच अगदी कमी काळात आम्ही 25,000चा टप्पा गाठणार आहोत. तर लवकरात लवकर गाठण्यासाठी आम्हाला मदत करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.